की बाजूला काठ्या वगैरे कसं तयार करून जाणार बघा, तिन्ही बघा व्यवस्थित गाठा वगैरे मारून घ्यायचा. शंभर वर्षाची शंभर वर्षाची परंपरा आहे आणि काहीच नव्हतं, आता गर्दी बघा किती झाली आहे बघा. नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो आपला AAMHI AAGRI KOLI YouTube चॅनलवरती. आणि मंडळी आज आपण आलो ती म्हणजे सर्वात मोठी काट्यांची जत्रा, जी म्हणजे नुसतं महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्ये सुद्धा ही सर्वात मोठी महाराष्ट्राची जत्रा आहे. आणि ही जत्रा बघण्यासाठी मी मुंबईमधून आले, पण ह्या जत्रेचा जो माहोल आहे, जो जल्लोष आहे, तो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता मंडळी आज आपण आलोय रावे गावामध्ये, उद्या पेनमधला रावे गाव आहे आणि पेनमधल्या रावे गावात आपण आज आलोय. आणि इथे पालखी रावेची म्हणजे रायबा माऊलीची पालखी असते आणि एवढी भन्नाट असते ना, म्हणजे इथे जो जल्लोष असतो लोकांचा तो बघण्यासाठी बरीचशी यूट्यूबर्स, बरेचसे ब्लॉगर्स, बरेच का म्हणजे न्यूज रिपोर्टरपासून सर्व येतात. कारण गाव लहान आहे पण गावामधला सण जो आहे ना, हा जो सण तो एकदम जाम भारी असतो. रायबादेवीचं मंदिर आहे रावे गावातली आणि इकडे समोर तुम्हाला दिसतंय हे जे आहेत ना, ह्या काठ्यांवर अख्खा गाव उभा असतो आणि ही जत्रा जी असते ना, ही आपण बघण्यासाठी होती. इथे काठ्या राया तयार होतात. हे बघा, ह्या बाजूला तुम्ही बघत असाल तर काठ्या वगैरे तयार करतात. कलरच्या काठ्या असतात म्हणजे प्रत्येकाच्या प्रत्येक देवाच्या वैशिष्ट्य म्हणजे
आता ला लाल टी शर्ट आहेत ना, ते म्हसोबाचा असतं.
खंडोबा असते ना,
लालवाला खंडू देवाचा बरोबर, ओके, म्हणजे आपले रामाचा बरोबर आहे.
हां, आणि पिवळावाला असतो तो खंडोबाचा आणि निलावाला जय श्रीरामाचा. हां,
तर प्रत्येक म्हणजे ही किती वर्ष जुनी परंपरा आहे तुमच्या,
दीडशे दीडशे आसपास असेल, शंभर दीडशे आसपास.
जवळपास एक पाच ते सहा पिढ्या आपल्या गेल्या.
हां हां,
आणि ही ते आता हे जे खांब आहेत हे असं पडत वगैरे नाही ना,
नाही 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 नाही
बरोबर आहे.
म्हणजे अतिशय रोमांचक असा पण असणार आहे.
रोमांचक चांगला.
आणि हे बघण्यासाठी मी तर खास मुंबईवरून आले, तर बघूया माझा
हां,
आणि आमची आमची गाठी सलग तीन वर्ष जिंकतो सलग.
पहिलेच वर्ष म्हणजे स्पर्धा असते तुमच्यामध्ये, म्हणजे नक्की स्पर्धेमध्ये काय असतो?
हा, स्पर्धा असते.
असं काही नाही, फक्त काट्यांचा मान असतं.
तसं नसते तर मा- मान असतोय, काट्यांचा मान असतोय.
काट्यांचा फक्त मान असतं.
अच्छा,
गावाची परंपरा आहे शंभर दीडशे वर्षापासून.
ज्याची कोणती जिंकते ना तो एन्जॉय करतोय.
नाही ते जिंकते कशी, म्हणजे काय विषय,
ती ती नंतर ते एकदम वरती जातो ना,
जशी आता तीन वाजता उभारते काठी, ती हाईट ज्याची उंच असते ना तिचा पहिला मान मोठी असते ती काठी.
ती जिंकली.
म्हणजे जी जी सर्वात जास्त
हा उंच, हा
हा, उंच असते ती जिंकली.
म्हणजे हे उचलायला माणसंच उचलतात.
हो, मग माणसं असतात आणि आम्ही हाताने वरतो
हा मॅन पॉवरनी हे हे दोर लावले आहेत ना, हे मॅन पॉवर आता तिथून मॅन पॉवर सगळी पाठीमागं असतं, ती मॅन पॉवरनी उचलणं सर्व.
आणि आम्ही हाताने उचलतो.
मंडळी ही जे दोरी दिसतात ना, ह्या दोऱ्यानुसार जी मंडळी आहेत हे अख्खे उचलतात. हे बघा, ही खंडोबाची आहे, इथे देव माझा म्हसोबा आणि इकडे आहे जय श्रीराम. म्हणजे प्रत्येका रामाची आहे, म्हसोबाची आणि खंडोबाची, आपल्या देवांचेच आहे.
आणि खंडोबाजी.
आणि ह्यांच्यासाठी अख्खी बघा म्हणजे गर्दी काय असणार आहे. आणि किती वाजता सुरू होतं?
यो जवळजवळ तीनपर्यंत कार्यक्रम सुरू होईल.
तीन एक वाजता सुरू होतं, तीन वाजता.
तीन वाजता, तीन ते
तर मंडळी तीन वाजता सुरू होतं आणि तीन ते किती,
तीन ते पाच पर्यंत असा एन्जॉय करतो.
म्हणजे तीन ते पाच ब्लॉग असणार आहे आणि खूप अशी मजा येणार आहे. पोरांचं इथं तुम्ही तुम्हाला दवाखाना बघू शकता पोरं बघ. तर मंडळी मुलांचा उत्साह एवढा आहे, भन्नाट आहे. प्रत्येक म्हणजे बोलतात ना प्रत्येक प्रत्येक जसे जसे त्यांचे देव आहेत त्यानुसार त्यांचे वस्त्र परिधान केलं आहे. पिवळ्या कलरचा आहे, लाल कलरचा आहे, निळ्या कलरचा आहे आणि त्यांच्या काट्या आहेत. दोन काट्या आल्यात, एक काठी यायची बाकी आहे. मंडळी माझ्यासमोर ही आता पूर्ण गावामध्ये तुम्हाला शांतता दिसत असेल, एवढं काय गोंगाट नाही, ते भोंगे वगैरे वाजवत तेवढे. हा पण पूर्ण एरिया तुम्हाला शांत दिसते, पण काही क्षणानंतर हा एरिया बघा कसा असेल. समोर ना पोरांचा जल्लोष तुम्ही बघू शकता. आता इथे नीला जो खांब आहे, म्हणजे इथे दोन खांब आहेत आणि एक नीला कलरचा म्हणजे रामाचा खांब, प्रभू श्री रामांचा खांब जो आहे ना तो घेऊन येतात इथे समोर. हे बघा कसला मोठा खांब आहे, खांब बघा किती किती मोठा खांब आहे बघा. मंडळी बघा एक निळा कलरचा जो खांब आहे ना तो पण आणला इथे आणि किती मोठा आहे बघा. आणि तेवढंच नाही तर इथे आता सर्व खांब रेडी होत आहेत. मंदिरात एंट्री करण्याआधी हा खांब बघा किती मोठा आहे आणि इथे हे तिन्ही खांब इथेच उभे होणार आहेत. आणि आपण देवळात जाऊया.
मंदिराला गर्दी बघू शकता मंडळी, अख्खी जी भावी भाविक आहेत, अख्खे भक्त आहेत गावातले, जेवढे पण भक्त ते सर्व गा आईचे दर्शनासाठी आलेत. आणि मंडळी मंदिर बघा कसं छान सजवलं आहे. आतमध्ये गाभाऱ्यात आपण जाण्याचा प्रयत्न करू. आपण मंदिराच्या गाभाऱ्यात आलोय मंडळी आणि समोर दिसते आपली रायबा माऊली. आणि मंडळी आईचं रूप बघून बघा किती मन प्रसन्न वाटलं. बघा मस्त आईचा रूप आहे हे बघा. आणि गणपती बाप्पाचं सुद्धा मूर्ती तिथे आहे बघा गावामध्ये. आणि मस्त आईचं रूप आपण बघतो इकडे समोरच बघा. मंडळी बघा जेवढी माणसं आहेत ना सर्व चढली वरती, प्रत्येक जण आपापली जागा घेऊन उभा आहे. हे बघा इथे नीला पिवळावाला ग्रुप आहे, इथे नीला आहे आणि मध्ये लालवाला चढणार आहे. एके बाजूला काठ्या वगैरे कशा तयार करून ठेवल्या बघा, तिन्ही काठ्या एकत्र आहेत हे बघा. आणि या सरळ आता या रश्शींच्या साहाय्याने वरती जाणार आहेत. हे बघा चढतात बघा कसे बघ, हे बघ खतरनाक. तिथं समोर दिसताय हे बघा, तिन्ही खांब मस्त तयार केलेले आहेत आणि तिन्ही खांब इथं उभे राहणार. आणि ह्यांच्यातली जेवढी जास्त जास्त उंच ज्याची खा ज्याचा खांब जाईल तो खांब जिंकला, म्हणजे ती टीम जिंकली. तर इथं वरती तुम्हाला दिसतं नीला कलरची का टी शर्ट घालून आहेत, मध्ये पि लाल कलरची चढतील आणि इकडे येलो कलरची तयार आहेत. तर व्हिडिओच्या एंडमध्ये जी आहे ना ती खरी मजा असणार आहे. मंडळी अजून काठी संपत नाही आहे. आणि म्हसोबा म्हणजे मेन टीम जी आहे तिची काठी आहे.
मंडळी, आधी सांगितलं होतं तुम्हाला की इथे पहिला काहीच नव्हतं, आता गर्दी बघा किती झाली आहे बघा. आणि ही काठी जवळपास नाही नाही करून सत्तर ते ऐंशी फूट जास्त लांब आहे. त्यानंतर अजून आता रांगेत येतील ही लाल कलरची काठी आहे, म्हणजे म्हसोबा ना, म्हसोबा ना, बरोबर, देव माझा म्हसोबा. ही लाल कलरची काठी आहे. आणि याच्यानंतर अजून दोन काठ्या येणार आहेत. माझ्या मागे तुम्हाला गोंगाट ऐकायला येत असेल मंडळी. हा पूर्ण गोंगाट जो आहे ना, ही बघा, ही म्हणजे जी गल्ली होती मगाशी ना, ती पूर्ण ओपन ग्राउंड होता, आता ती पूर्ण भरली आहे. आणि असं झालंय की आता तिथे घुसायला पण जागा नाही, तरी आपण व्हिडिओसाठी जाऊ आतमध्ये आणि तुम्हाला दाखवू, तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला दाखवता तेवढे तुम्हाला प्रयत्न करू. आणि मंडळी, आम्ही अडकतोय खूप, अडकून आहे, जागाच नाही कुठे जायला. आता खेचतील बघा, मजा बघा, मजा फक्त. समोरचा तुम्ही जल्लोष बघू शकता बघा. मंडळी, अगदी थोड्या वेळातच इथे ज्या आहेत ना काट्या उभ्या राहणार आहेत आणि त्यासाठी लगबग जी चालू आहे, एकदम फुल त्यांची घाई गडबड चालू आहे. मंडळी, काठीला अजून एक दुसरी काठी जॉईन करतात, जेणेकरून जास्तीत जास्त उंच नेण्याचा प्रयत्न असतो. आणि ती लगबग सुरू असते की फटाफट रस्सी बांधावी आणि व्यवस्थित काठी बांधली पाहिजे. बघा, पूर्ण गर्दी जी आहे ना ती त्यासाठीच असते रमलेली. हे बघा, व्यवस्थित गाठा वगैरे मारून घ्यायचा, कारण हे आता उचलणार आहे वरती.
मेडिकल मधनं पाण्याची बाटली आणा ना.
हे उठायला रेडी नाही, उठायला रेडी नाही,
एकाच्या दोन आणा.
सोबत उठतील नाही बघा. आणि मस्त खांब सजवलाय हो ना इथपर्यंत. सर्वात पहिले उचलली जाते ती म्हणजे लाल कलरची काठी, म्हणजे जी मसोबाची काठी आहे ना, देव माझा मसोबा, तर ती काठी सर्वात पहिले उचलली जाते. हे बघा काठी घेतली उचलायला फायनली काठी. आता लग आता लगेच मंडळी दुसरी काठी आहेत ना ती उचलायला घेतात. मंडळी पहिली काठी उचलून झाली आहे, तेव्हाच लोकांचा जल्लोष एवढा वाढलाय. अजून दोन काठ्या बाकी आहेत, पूर्ण धुमाकूल होणार आहे इथे. आणि बोलतात ना की हा देवा हा देवांचा जो सण आहे ना पूर्ण भारतामध्ये, तुम्हाला आधी सांगितलं की पूर्ण भारतामध्ये कुठे तुम्हाला बघायला भेटणार नाही. हा फक्त पेण तालुक्यातील रावे गावात होता बघ.
शंभर वर्षाची.
किती वर्षाची? शंभर वर्षाची परंपरा आहे. आणि आणि आता मजा बघा, आता येणार ती खरी मजा.
आणि मंडळी फायनली जी आहे ना जी ब्लू वाली काठी होती ती जिंकलेली आहे, कारण तीच उंच आहे बघा सर्वात. बघा किती वर्ष
आमची रामाच्या आलीची पाळी आता
चौथा. जय श्रीराम.
पुढच्या वर्षी पण घेऊ नंबर.
तर मंडळी सलग चौथं वर्ष आहे यांचं, चौथं वर्ष रामाची म्हणजे रामा सलग चौथं वर्ष आहे ना रामाची जी पालखी होती ती पुन्हा जिंकले, रामाची काठी पुन्हा जिंकलेली आहे. आणि लोकांचा तुम्ही उत्साह बघू शकता, लगातार चार वर्ष. जय श्रीराम. आणि प्रभू श्रीरामांची जी काठी होती म्हणजे नीली कलरची काठी प्रभू श्रीराम श्रीरामांची होती, इकडे म्हसोबा देवांची होती आणि इथे होती खंडू देवाची. तर जय श्रीरामाची काठी शेवटला उचलली गेली म्हणजे प्रभू श्रीरामांची, आणि ती काठी सर्वात उंच गेलेली आहे म्हणून ही काठी जिंकलेली आहे. बघा बघा किती उंच गेली आहे आणि जिंकलेली आहे फायनली. तर मंडळी हा उत्साह बघण्यासाठी लोक कुठून कुठून आली होती आणि पूर्ण धमाका तुम्ही बघू शकता गावामध्ये. पुढच्या वर्षी नक्की नाही, तुम्ही थोडंसं वाचलं ना.
काय वांधा ना, पुढच्या वर्षी नक्की नक्की हा. पुढच्या वर्षी नक्की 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 नक्की.
चार मार.
मंडळी लांबून बघा त्या काट्या किती उंच आहेत बघा, आणि वारा खूप आहे, कारण तुम्ही जो समोरचा झेंडा आहे ना तो झेंडावर तुम्ही समजा वारा किती आहे, तर त्या काट्या एका बाजूला असा फोल्ड झाल्यात, एका बाजूला लावल्यात. जसा पूर्ण सरळ केलेला ते मध्ये ब्लू कलरची काठी आहे, ती काठी जिंकलेली आहे, म्हणजे प्रभू श्रीरामाचा जो आहे तो जिंकलेला आहे. कसला मोठा माहोल बघा. आणि हा एवढ्याशा गावामध्ये ही चाललेली मोठी परंपरा तुम्हाला बघायला भेटते बघा. काट्या बघा कसल्या लांबच्या लांब आहेत बघा. बघा आपण जवळ आहोत इथे, हे बघा किती मोठे ते बघा बाबा. आणि किती वर्ष लगातार चार वर्ष नाही, लगातार चार वर्ष जिंकले ते बघा. आठ जय श्रीराम. ते आता काट्यानंतर सरळ करतील आणि तेपर्यंत लोकांचा जल्लोष तुम्ही बघितला असाल. तर मंडळी इथपर्यंत व्हिडिओ काढायला खूप मेहनत लागली आहे आणि खूपच ऊन एवढं आहे तरी पण व्हिडिओ काढली आहे. तर एक लाईक बनतोच एक आणि एक शेअर तर नक्कीच बनतो. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त जर बघितला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच भेटू एक नवीन व्हिडिओ, तर तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी नक्की घ्या. Bye bye.